तर नमस्कार फ्रेंड, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला, मी आज पहिल्यांदा एवढ्या वर्षात की काहीतरी मी मागवलं आहे पार्सल, फ्लिपकार्टवरून नाही, मीशोवरून मागवलं आहे. तर चला आपण आता ते पाहूया काय आहे. आणि मी काय असं फालतू वगैरे काही मागवलेलं नाही, म्हणजे लई महत्त्वाचीच वस्तू मागवलेली आहे. तरी पण नवऱ्याने काय मागवलंच म्हणून जरा बडबडच केली. चला तर मी तुम्हाला दाखवत आहे. फ्रेंड्स बघू शकता, ही मी डाव्या हाताने कट करायला कात्रीनं, मोबाईल पकडायला बी कोणी नाही, माझी मीच पकडते. तर फ्रेंड बघा तुम्ही, ही मी मागवले आणि आता पावसाळ्याचे दिवस चालू आहे. मग पावसाळ्याच्या दिवसात ही खूप महत्त्वाची आणि खूप उपयोगाची वस्तू आहे. तर मी एक मागवले पण इथं दोन आले. तर हे आहे आपल्या दरवाजाखाली लावण्यासाठी, का तर बाहेर जी आता पावसाळ्यात गोम वगैरे काही आतमध्ये येऊ नये, पाल काही येतं ना पावसाळ्याच्या दिवसात, तर हे आपण डोवर खाली लावणार आहेत. हे पट्टी बाहेर नेईल, एक आतमधून एक बाहेर नेईल. तर चला आपण आता लावून ट्राय करून पाहूया. तर पद्धतीने हे डोवर खाली लावण्यासाठी आहे. आणि हे बघा तुम्ही ह्या साईडनं हे अशी पट्टी आल्यामुळे आतमध्ये काहीही जाण्याचा प्रश्न येत नाही. तर हा अशा पद्धतीने त्याचा उपयोग आहे. तर फ्रेंड्स तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी काय मागवलं ते तुम्हाला दाखवलेलं आहे. तर तुम्हाला जे माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. तर ही बघा आजकालची पिढी मोबाईलमध्ये वेडी झाली.